नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी शिवकुमार तंगडी, जत नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 5मध्ये नगरसेवक पदासाठी उमेदवार अर्ज दाखल केला होता. मात्र मी अर्ज पाठीमागे काढून आपल्या प्रभागातील काँग्रेसचे उमेदवार युवराज निकम साहेब यांना पाठिंबा दिला आहे. धन्यवाद.
श्री शिवकुमार तंगडी यांनी प्रभाग क्रमांक 5मधून अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज ठेवला होता. शिवकुमार तंगडे हे काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. विक्रमदादांच्या विचारावर निष्ठा व प्रेम असणारी ती व्यक्ती असून विक्रमदादांच्या विनंतीवरून त्यांनी आज अपक्ष आपला उमेदवारीचा अर्ज काढून घेऊन मला पक्षाचा उमेदवार म्हणून त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार आहे.
बस.
बस.